Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आज जो व्हिडिओ बनवतो आहे हा CBSEचा जे काही रिझल्ट आहे 10th आणि 12thचा, त्या संदर्भात जे काही काल NDTV एज्युकेशनवरती जे काही एक बातमी आलेली आहे त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. आणि हे जे काही बोललेलं आहे या बातमीसंदर्भात हे जे काही CBSEचे डायरेक्टर आहेत विश्वजित शहा यांनी स्वतः सांगितलेलं आहे की आम्ही जो रिझल्ट आहे हा 10th आणि 12thचा म्हणजे 10वी आणि 12वीचा रिझल्ट हा CBSEचा आम्ही 20च्या आत कोणत्याही हालतीमध्ये आम्ही लावू, या संदर्भात ती बातमी होती. तर विद्यार्थी मित्रांनो, जे CBSEला 10वी आणि 12वीला जे विद्यार्थी आहेत ते आतुरतेने वाट बघत आहेत. स्टेट बोर्डचा जो रिझल्टच्या 10 मेच्या संदर्भात जो काही अफवा आलेली होती ती अफवा खोटी आहे, कारण कधीही दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा CBSEचा रिझल्ट हा पहिल्यांदा लागणार आहे आणि त्यानंतरच स्टेट बोर्डचा रिझल्ट लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि कोणताही रिझल्ट लागण्यापूर्वी पेपरला बातमी, TVवरती बातमी आणि इतर जे काही माध्यमं आहेत त्या माध्यमांवरती प्रसारित केले जाते, ज्यामुळे विद्यार्थ्यांपर्यंत या सर्व गोष्टी माहिती होईल. परंतु न सांगता रिझल्ट लागेल असं कदापि होणार नाही. म्हणून CBSEचा जो काही रिझल्ट आहे हा नक्कीच 20 तारखेच्या आत आम्ही लावू असं विश्वजित शहा जे आहे डायरेक्टर यांनी सांगितलेलं आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो, आपण ज्या काही गोष्टी ठरवलेल्या आहेत त्या अपेक्षा आकांक्षांना तुम्ही सोबत राहा, जेणेकरून तुम्हाला या 20 तारखेच्या आत जो काही रिझल्ट लागणार आहे त्यानंतर तुम्हाला प्रवेशासाठी तुम्ही मुक्त होणार आहात विद्यार्थी मित्रांनो. म्हणून अफवेवर किंवा इतर गोष्टींवर कोणताही विश्वास ठेवू नका. ज्या काही ऑफिशियल वेबसाईट असेल त्यावरती ज्या काही येणाऱ्या बातम्या असतील त्यावर विश्वास ठेवा. न्यूज चॅनल जे काही असतील त्या न्यूज चॅनलवरती विश्वास ठेवा, जेणेकरून तुम्हाला या गोष्टी अपडेट असतील. आणि माझा हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि या संदर्भात जे काही CBSEच्या संदर्भात जे रिझल्ट आहेत, रिझल्ट आणि 12thच्या संदर्भातला रिझल्ट आहे या संदर्भातील हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आपण आपल्या कॉलेजच्या शाळेच्या ग्रुपला शेअर करा, जेणेकरून विद्यार्थ्यांना योग्य ती माहिती मिळेल आणि ते अफवेला बळी पडणार नाहीत. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.